नमस्कार मंडळी, आजचा मेनू आहे मस्त असा हिरवे वाटाणा आणि बटाटा घालून मी सांबारा केलेला आहे, असं थपथपीत. त्याचबरोबर तोंडाला चव येण्यासाठी कैरीचा खिरमाट केलेला आहे मस्तपैकी आणि अजून मस्त अशी कोकमची कढी पण केलेली आहे. तर ह्या तिन्ही रेसिपी मी कशा केल्या त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता हिरवे वाटाणे आणि बटाट्याची मी साली काढलेला नाही आहे, तर मी कुकरला लावून 2 शिट्या देणार आहे. आता मी कैरी घेतलेली आहे, तोपर्यंत वाटाणे आणि शिजेपर्यंत कैरी आपण कापून घ्यायची. तर कैरीला मी चांगली धुवून घेतलेली आहे. आता ह्याचं ना वरचं थोडं साल काढून घ्यायचं आहे, तुम्हाला पाहिजे तर काढा, पण शक्यतो काढलं तर अतिउत्तम आहे. तर आता मी ही सगळी सालं काढून घेते आणि मग ह्याला बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर मस्त अशी बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत मी. आता ह्याच्यासाठी ना आपल्याला पहिले आधी फोडणी करून घेऊया, कारण फोडणी थोडी थंड व्हायला पाहिजे. तर मी ते पहिले बाऊलमध्ये ट्रान्सफर करते, दुसऱ्या मोठ्या बाऊलमध्ये. तर फोडणीसाठी मी एक छोटासा टोप घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी तेल घालणार आहे. तेल मी 4-5 चमचे घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, मोठा 1 चमचा, आणि थोडंसं हिंग घालायचं आहे पाव चमचा. आणि हे चांगलं ना आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. आता फोडणी होईपर्यंत आपल्याला ह्याच्यात काही मसाले घालायचे. तर मी ह्याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि काश्मीरी मिरची पावडरने चांगला असा कलर येतो. आता ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचा बेडकी मिरची घातलेली आहे, तुम्ही लाल तिखट पण घालू शकता. थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मीठ घालून झालं की थोडंसं हळद घालायचं अर्धा चमचा. आणि आपल्याला ना याच्यामध्ये आता हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्या आधी फोडणी तुम्हाला दाखवते, फोडणी झालेली आहे मस्त. थोडी थंड होऊन द्यायची, कोमट झाल्यानंतर घालायची, पूर्ण कडकडीत अशी घालायची नाही आहे. आता हे मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. तर आता बघा आत्ताच कलर एवढा सुंदर आलेला आहे. नंतर आपण तेल वगैरे घालून झाल्यानंतर अजून कलर छान येणार. आता ह्याच्यात मेन म्हणजे गूळ घालायचा आहे. तर गूळ आपला एक वाटीभर मी घेतलेला आहे आणि सगळं हे मी गूळ घालणार आहे पूर्ण वाटीभर. आता हे मी ना हाताने चुरगळून घेते, म्हणजे खूप अजून चांगलं त्याला ना पाणी सुटलं जातं छानपैकी. आणि चमच्याने करत बसलं तर वेळ लागणार. तर मी आता हे सगळं मिक्स करून घेते. तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. अजून थोडंसं गूळ आहे तो जरा मेल्ट होऊन दे त्याच्यामध्ये, आणि खूप छान लागतं ते. ह्याची जी म्हणजे जेव्हा हे मेल्ट होतं ना त्याचा रसच खूप छान लागतो. आता हे 2 दिवसातच आमचं संपून जाणार, खूप छान लागतं, एक नंबर. मी तर म्हणते नक्की एकदा ट्राय करा. आता बघा ह्याला आत्ताच पाणी एवढं सुंदर सुटले, आता त्याच्यात मी फोडणी घालणार आहे. तर गुळामुळे अजून टेस्ट छान येते. तर बघा आता हे एकदा व्यवस्थित मी ढवळून घेते, मिक्स करून घेते सगळे. आता हे मिक्स झालेलं आहे आणि आता ह्याला मी झाकून ठेवून देणार आहे, म्हणजे सगळं जेवण होईपर्यंत हे चांगलं मस्त असं तयार होतं. तर आता हे झालेलं आहे. प्लेट ठेवायची, साईडला ठेवून द्यायचं, बाकीचं जेवण करेपर्यंत जेवताना आपण ते घ्यायचं आहे खायला. आता मी करणार आहे कोकमाची कढी करणार आहे. त्यासाठी मी एक नारळ फोडून घेते. नारळ फोडून घेतलेलं आहे, त्याचं पाणी आहे ते पियायचं आहे मस्तपैकी गाळून. आणि आता आडाळावर म्हणजे विळीवर मी खोबरं किसून घेते.
खोबरं तयार आहे. आता मस्त पूर्ण अख्खा नारळ मी किसून घेतलेला आहे. आता आपण ह्याचं ना वाटण करायचं आहे. तर वाटणासाठी आपण काय करायचं आहे, एक वाटीभर आपण खोबरं घालायचं. तर मी मग हाताच्या ह्यानीच घेतलं, 2 मूठ असे मी खोबरं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला घालायच्या हिरव्या मिरच्या. तर ह्या गावठी हिरव्या मिरच्या आहेत, तिखट असतात, तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या घातल्या तरी चालतात. लसूण घालायचे, 3 पाकळ्या घेतल्या आणि छोटासा आल्याचा तुकडा घातलेला आहे. आणि थोडीशी ना आपल्याला हळद घालायची किंचित, नाही घातली तरी काय नाही, कारण कोकमचा रंग मस्त असा त्या कढीला पण छान येतो. पण मी थोडीशी घातलेली आहे, नाही घातली तरी तुम्ही चालेल. आता 7-8 कोकम घेतले, त्याच्यात थोडंसं ना वाटीमध्ये पाणी घालायचं आहे, हाताने चुरून घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे ती तसंच ठेवायचं जोपर्यंत आपण फोडणी देईपर्यंत आणि ती कढईपर्यंत ना कढीला तोपर्यंत तसंच ठेवायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, गॅसवर एक टोप ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर 2 चमचे तेल घातलेलं आहे, मोहरी घालायची, जिरं घालायचं आहे आणि एक लाल मिरची सुकी घातलेली आहे. तर मी बेडकी मिरचीच वापरलेली आहे. आता याच्यात खोबरं मी घालून घेतलेलं आहे, म्हणजे जे वाटण केलं होतं ते घातलेलं आहे. ह्याच्यात पाणी घालायचं, तुम्हाला ही कढी किती पातळ पाहिजे ना त्या हिशोबाने. आता तुमच्याकडे जर पाहुणे वगैरे जर आले आणि तुम्हाला जर कढी ही जास्त करायची, खोबरं जास्त वापरायचं नाही, तर आपण काय करायचं आहे, 1-1.5 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मग त्याच्यात घालायचं. म्हणजे त्याला घट्टपणा पण छान येतो आणि कढी ती वाढते पण भरपूर आणि खूप जण अशी पुरणारी आहे कढी. आता हे खोबरं बिबरं घातल्यामुळे आपण पाणी घातलं जरा थोडीशी पातळ होते, त्याच्यामुळे मी हे आमच्या 7-8 लोकांसाठी मी केलेली आहे. तर एक वाटीभर पुरते आम्हाला. आता ह्याच्यामध्ये सोलं घालायचे, चांगलं कड येऊन द्यायचं आहे, मग थोडीशी कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं चव बघून आणि मस्त अशी आंबट चिंबट अशी कोकमची कढी तयार होते आणि खूप छान लागते. म्हणजे भाताबरोबर खायला तर एक नंबर लागते आणि नुसते पियाला पण खूप छान लागते. तर कधी जर डाळ वगैरे करायचा कंटाळा आला तर नक्की कोकमची कढी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता बघा मस्त असा कड आलेला आहे. तर तुम्ही त्याच्या हळद नाही घातली की त्याचा कोकमचा रंग पण सुंदर येतो त्याला. आता बघा मी कुकरमध्ये जे वाटण्याने लावलेले ते पण चांगले शिजले. वाटणासाठी मी खोबरं, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं भाजून घेतलेलं आहे मी तव्यावर आणि ह्याचं वाटण बारीक करणार आहे मी. वाटण बारीक करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला ना, जे हिरवे वाटाणे मी शिजून घेतले थोडेसे घालायचे त्यामध्ये, वाटीवर आपल्याला वाटून घ्यायचे. म्हणजे त्याला ना म्हणजे आपण जी आमटी करणार ना सांबार होते त्याच्यात त्याला चांगला असा मस्त असं घट्टपणा पण येतो छानपैकी आणि खूप छान होते सांबार आणि चव पण खूप भारी लागते. आता मी वाटून घेते. टोमॅटो थोडी पेस्ट करून घ्यायची आहे, एक टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. तर एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फोडणी द्यायची. तर फोडणी देण्यासाठी मी ह्याच्यात घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा छोटा मोहरी घालायची, 1 चमचा जिरं घालायचं आहे छोटा. आता बारीक चिरलेला आपल्याला कांदा घालायचा आहे. तर आता कांदा पण चांगला ना आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त असं करपवायचं नाही, पण व्यवस्थित असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे तो. आता हा व्यवस्थित आपण परतून घेणार आहे कांदा. तर कांदा आता बघा झालेला आहे मस्तपैकी, आता परतायला आलेला आहे. आता याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहे. तर 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि 2 चमचे मी मालवणी मसाला घालणार आहे. तर मालवणी मसाल्यामध्ये दुसरं काही घालायची गरजच नाही, कारण एवढी टेस्ट छान असते ना त्याचा. तर आता मी चांगला हा मसाला परतून घेतला. आता आपण ह्याच्यात घालायचा आहे हिरवे वाटाणे आणि बटाटे घालायचे. तर आता हे चांगलं आहे. तर आता काय झालेलं आहे माहिती, मी जेव्हा फोडणी देताना माझ्या लक्षात आलं की मी टोमॅटो पण घालायला विसरलेली आहे. तर जरा घाईघाईत कधी कधी आपलं होऊन जातं. तर मी आता काय करणार आहे, चांगलं असं तव्यावरच जरासं मी टोमॅटो परतून घेणार. टोमॅटोचा कच्चापणा असतो ना, तो जायला पाहिजे. थोडंसं मी एक चमचा तेल घालून हा टोमॅटो जरासं व्यवस्थित हा पाणी ह्याचं सगळं सुकलं पाहिजे. तर बघा असं मी परतून घेतलेलं आणि हे मी त्याच्यात ट्रान्सफर करते. तर बघा आता हे टोमॅटोची पेस्ट घातल्यामुळे पण आमटी म्हणजे ह्या आमटी सांबाऱ्याला बघा मस्त असं ना घट्टपणा यायला सुरू होतो. बघा जरा थोडंसं घट्टपणा येतो, म्हणून थोडं टोमॅटो पाहिजे, पण माझ्या लक्षातच नाही आलं. कधी कधी घाई गडबडीत कसं होतं, आपण कापून ठेवलेलं असं पण आपल्याला दिसतच नाही, लक्षातच राहत नाही, त्याच्यामुळे जरा चुकूनच झालं. आता मी चांगलं ह्याला कड आणून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं. तर वाटणमध्ये मी हिरवे वाटाणे पण ह्याच्यात मिक्स केलेले आहे, त्याच्यामुळे हे जास्त वाटण दिसतंय. तर तुम्ही म्हणाल एवढं खोबरं का घातलं, तर हे खोबरं पूर्ण नाही आहे, ह्याच्यामध्ये हिरवे वाटाणे पण मी वाटून घेतलेले आहे. आता हे ना चांगलं घालायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हा सांबारा किती पातळ पाहिजे, किती थपथपीत पाहिजे हे आपल्यावर आहे. तर आपण त्याच्यात पाणी घालायचं आहे. तर मी आता मस्तपैकी असं ना भाताबरोबर, भाकरी, चपातीबरोबर कशावर पण तुम्ही खाऊ शकता एवढं असं म्हणजे मी थपथपीत करणार आहे, जास्त मी पातळ करणार नाही आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि चांगलं आता ह्याला कड द्यायला, उकळी यायला द्यायला ठेवायची आहे. तर बघा रंग आता सुंदर आलेला आणि खायला खूप अप्रतिम आहे, मस्तच लागतो सांबारा. तर चांगला आता कड आलेला आहे. आपण आता याच्यावर थोडीशी वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त असं सूपसारखं पण तुम्ही पिऊ शकता. तर तयार आहे. तर आता मी तुम्हाला एक प्लेटिंग पण करून दाखवते छोटीशी. तर भात घेतलेला आहे मी. तर भात वगैरे दाखवायची तुम्हाला गरजच नाही, कारण भात तुम्हाला येतोच. आता हे आहे बघा कोकमची कढी, एक नंबर लागते, पियायला खूप छान लागते, भातावर तर अप्रतिम लागते. आता हा घेतलेला आहे मी सांबारा आणि थोडंसं असं मी गाळून घेतलेलं आहे. तर म्हणजे अशी उसळही झालेली आहे, सांबारा पण झालेला आहे. तर असं वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि ह्या केलेला आहे कैरीचा खिरमाट केलेला आहे, खूप छान लागतं, याचा रस एक नंबर लागतो. आणि चपाती मी सकाळी नाश्त्यालाच करते, तर दुपारी जेवणाबरोबर होऊन जाते. तर मी दुपारची चपाती वगैरे अशी काही करायला बघत नाही, नसल्या तरच करते. तर टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. तर संपूर्ण अशी थाली एकदम साधी सिंपल अशी थाळी आहे आणि एक नंबर आहे. आणि एकदम अशी म्हणजे उन्हाळ्यात खाण्यासाठी म्हणजे लाईट जेवण आहे, तर कुणीही बनवू शकाल आणि एकदम साध्या सोप्या आणि लवकर होणारी मेन आहे रेसिपी. तर कोकमची कढी करायला जास्त वेळ लागत नाही आणि सांबारा करायला पण तुम्हाला मी दाखवलं आहे, जरासुद्धा वेळ नाही. त्यात सांबाऱ्याचा मी उसळसुद्धा दाखवू, म्हणजे सेम तेच आहे, फक्त त्याला गाळून घेतल्यावरती उसळच झालेली आहे एक प्रकारे. खिरमाट पण एक नंबर सोपं आहे आणि चपाती वगैरे भात तर तुम्हाला येतोच. आणि कोकमची कढीचं तुम्हाला मी सांगितलं, जास्त पाहुणे वगैरे झाले, तुम्हाला जर करायची इच्छा झाली तर तुमच्याकडे माणसं खूप आहे, तर तुम्ही त्याच्यात काय करायचं वाढवायसाठी तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ चांगलं पाण्यात मिक्स करायचं, गुठल्या व्हायला नाही पाहिजे त्याच्या, आणि त्याच्यात मिक्स करायचं. म्हणजे त्यांना तुम्ही पाणी घालून वाढवू पण शकता आणि त्याला घट्टपणा पण छान येतो त्या कढीला. आणि सहजा तुम्ही म्हणजे हळद नाही घातली तरी अतिउत्तम आहे, कारण कोकमाचा रसला एवढा कलर सुंदर स्वतःचा असतो ना, त्याच्यामुळे गरजच नाही आहे तुम्हाला.
पण मी जराशी घातलेली आहे. तर आता मस्तपैकी ही थाली रेडी आहे आणि करून पहा, खूप साधी सिंपल आणि लवकर होणारी रेसिपी आहे. तर ह्या सगळ्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि आपण चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.